नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. राष्ट्रीय सौर ऊर्जा सोलर युनिट संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी येथे निवेदन देण्यात आले. यावेळी व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. दरवाढीमुळे त्रस्त असलेले व्यापारी व नागरिक यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना यांनी ह्यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले की आम्ही
राष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी सोलर रिन्युएबल एनर्जी असोसिएशनतर्फे आज 30 जून 2025पासून राज्य शासनाच्या MERCने जे काही वीज वापरामध्ये बदल केलेले आहेत, त्या सोलर वापराच्या बदलामुळे फार मोठ्या प्रमाणावर वीज दरवाढ होणार आहे. हा जो काही निर्णय MERCने घेतला, त्या निर्णयाच्या विरुद्ध निवेदन देण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले होतो. त्याच्यामध्ये अप्पर जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन दिलं आणि याचा निषेध नोंदवला, कारण याच्यामुळे जवळपास 25 ते 35% दरवाढ, वीज दरवाढ ही उद्योग आणि व्यापार क्षेत्रामध्ये लादली जाणार आहे आणि ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या क्षेत्राला परवडणारी नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर उद्योगांचं स्थलांतर होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ही दरवाढ मागे घ्यावी आणि पूर्ववत ठेवावी या निवेदनासाठी आज धुळे आणि परिसरातील सर्व सोलर व्यापारी आणि विक्रेते आणि उत्पादक आज इथं जमले.
सर, आता किती दरवाढ झाली, याच्या अगोदर किती होती?
आत्ताच्या दरामध्ये जवळपास 25 ते 35 टक्क्यापर्यंत वाढ होणार आहे 1 जुलैपासून. परंतु याच्यामध्ये सोलर असोसिएशन कोर्टामध्ये गेलेली आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाने 14 तारखेपर्यंत याला स्थगनादेश दिलेला आहे.
आता मिड इयर टॅरिफ रिन्युअलमध्ये विजेच्या दरवाढीचा प्रस्ताव दिला होता, तो मंजूर करून 1 जुलैपासून लागू करण्यासाठी शासनाने तयारी केलेली आहे. आणि या वीज दरवाढी विरोधात आणि सोलरच्या वापराबद्दल, निर्मिती आणि वापराबद्दल जे नियमांमध्ये बदल केलेला आहे त्याच्या विरोधात All India Renewable Energy Association यांच्या पुढाकारात धुळे जिल्ह्यातील सर्व औद्योगिक आणि व्यापारी संघटना यांनी या वीज दरवाढच्या विरोधात निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयात जमा झालो होतो आणि निवेदन दिलेलं आहे. याच्यामध्ये जे नवीन बदल झालेले आहेत त्याच्यामध्ये जो सोलर निर्मिती आणि वापराचे जे नियम होते त्याच्यामध्ये पूर्वी जे आपण सोलर एनर्जी निर्माण करतो आणि वापरतो त्याला 24 तासामध्ये आपल्याला वजावट मिळत होती. परंतु नवीन नियमानुसार आता फक्त विजेची निर्मिती, सोलर वीज निर्मिती केलेली जी आहे तिची वजावट फक्त 8 तास वापराच्या म्हणजे दिवसाच्या वापराच्या मध्येच वजावट होणार आहे आणि 8 तासाच्या नंतरच्या म्हणजे इतर कुठल्याही याच्यामध्ये वजावट होणार नाही. तर हा नियम उद्योगांच्या दृष्टीने आणि एकंदरीत सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय चुकीचा आहे, कारण की उद्योग सगळे 3 शिफ्टमध्ये सुद्धा चालतात. तर दिवसा निर्माण केलेली वीज फक्त दिवसाच वजावट मिळेल हा निर्णय अतिशय चुकीचा आहे. अनेक लोकांनी सोलरमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत, गुंतवणूक केलेले आहेत, अनेक लोक करतायत. मग जर फक्त दिवसा वापरामध्येच वजावट मिळेल तर सोलर लावण्याचा काही फायदा नाही. आणि अशा प्रकारे सोलर व्यवसाय करणाऱ्यांवर सुद्धा व उपासमारीची वेळ येईल आणि उद्योगांना सुद्धा ही दरवाढ परवडणारी नाही आहे. अगोदरच महाराष्ट्रातली विजेचे दर हे अन्य कुठल्याही राज्यापेक्षा सर्वात जास्त आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा ही दरवाढ जी झालेली आहे ही नाहक विनाकारण केलेली आहे. हा नियोजन शून्य कारभार आणि इतर काही कारणांना लपवण्यासाठी ही वीज दरवाढ करण्यात आलेली आहे आणि ही वीज दरवाढ या पद्धतीने फक्त दिवसा केलेल्या वजावटीमुळे कोणालाच परवडणारी नाही, उद्योगांना सुद्धा परवडणारी नाही. आणि यामुळे जे महाराष्ट्रात उद्योग येऊ घातलेले आहेत ते सुद्धा बाहेर परराज्यात जाण्याचा 100% हा धोका अटळ आहे. आणि उदाहरणच हा नियम फक्त महाराष्ट्रातच आहे. दिवसा निर्माण केलेल्या सोलारचे वजावट फक्त दिवसाच वापरावरच मिळेल हा नियम केवळ महाराष्ट्रात आहे. हा अत्यंत चुकीचा आहे, अन्यायकारक आहे, हा रद्द व्हावा अशी मागणी All India Renewable Energy Association आणि इतर सर्व औद्योगिक आणि व्यापारी संघटनांतर्फे आम्ही निवेदन दिलं
सर, या संदर्भात विद्युत जे मंडळ आहे त्यांच्याशी चर्चा झाली कारण जे मंत्रिमंडळ आहे या खात्याचं त्यांच्याकडे देखील हा प्रस्ताव तुम्ही दाखल केला आहे का?
गेलेला आहे. हा प्रस्ताव सर्व ठिकाणी, सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व औद्योगिक या ज्या ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनच्या सर्व शाखांतर्फे एकाच दिवशी पत्रकार परिषद घेऊन शासनापर्यंत पोहोचवलेला आला आहे. आदरणीय सुधीर मुनगंटीवार साहेबांनी सुद्धा हा प्रश्न विधानसभेत मांडलेला आहे आणि हाच प्रश्न प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक आमदारांना, लोकप्रतिनिधींना, आमदारांना, खासदारांना ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनतर्फे देण्यात आलेला आहे. ऑलरेडी हा मुद्दा सर्व लोकप्रतिनिधींमार्फत शासनापर्यंत पोहोचवला गेलेला आहे आणि याबद्दल त्यांचा विचारही चालू आहे आणि यासाठी 1 जुलैपर्यंत स्थगनादेश, 14 जुलैपर्यंत स्थगनादेश दिला माननीय उच्च न्यायालयाने, तर हा कायम व्हावा आणि ही वीज दरवाढ आणि हे जे वापराचे नियम आहेत हे बदल होऊ नये, पूर्ववतच राहावे आणि याची वजावट 24 तासाच्या वापरावर मिळावी असं आमचं स्ट्रॉंग स्टेटमेंट आहे आणि आमचं स्ट्रॉंग मानणं आहे की मागणी आहे.
14 जुलै उच्च माननीय उच्च न्यायालय मुंबई.
यावेळी नागरिक व व्यापारी मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 TAAS SPEED CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.